राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
रणदिवे ह्या चालू वर्षाचा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आम्ही उद्या एक ऑगस्टला संबंध जगभरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आम्ही त्याचाच एक भाग म्हणून ह्या सांगोला शहरात ही एक मोठ्या आनंद उत्साहाचं वातावरण आहे आणि ह्या जयंतीच्या संदर्भात तमाम आपल्या सांगोला तालुका सकल मातंग समाज व शहर मातंग समाज व सर्व लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रेमी यांनी उद्याच्या एक ऑगस्टला आमच्या जयंती मंडळाच्या वतीने मोठा उत्साहाचं वातावरण असताना सर्व समाज बांधवांनी त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या जयंतीची शोभा वाढवावी व तसेच सर्व बहुजना वर्गातील सर्व नेते मंडळी व सर्व समाज बांधवांनी आपण या अण्णाभाऊ साठेंच्या सांगोला शहरातील जयंती उत्सव मंडळा या ठिकाणी साजरी करत असताना आपणही आपण आपल्या स ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवावी अशी मी जयंती मंडळाच्या वतीने सर्व समाजातील व सर्व क्षेत्रातील नागरिकांना मी आवाहन करतो.
ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या रजिस्ट्रेशन बॉडीचा अध्यक्ष दामोदर भीमराव साठे या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जगभरात जे जयंती उत्सव सोहळा हे आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असतानाच त्याचा जगभरातला एक भाग म्हणून शहरामध्ये सांगोला शहरामधली जे जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो, ही जयंती आम्ही रजिस्ट्रेशन बॉडीच्या माध्यमातून या ठिकाणी करत असतानाच आम्हाला अशी एक अडचण आली की व्यापारी विविध क्षेत्रातल्या लोकांनी, विविध क्षेत्रातल्या पुढाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व आम्हाला देणगी देणारे जे आमच्याकडं डॉक्टर आहेत, आमच्याकडं व्यावसायिक आहेत, त्यांचा प्रतिशब्द आम्हाला किंवा प्रतिप्रश्न आला की आपण या ठिकाणी देणगीला येता, या ठिकाणी आम्हाला डुप्लिकेट पद्धतीनं आपल्याला या पावत्या डुप्लिकेट पद्धतीनं दुसऱ्यांनी आम्हाला पावती दिली, या पावत्या डुप्लिकेट पद्धतीनं असताना ही आम्ही पावती तुम्हाला द्यायची का आम्ही त्या मंडळाला द्यायची? तर ह्याच्या नावाखाली जे लोकांनी या ठिकाणी याचा अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाच्या माध्यमातून जो व्यवसाय चालू केलेला आहे किंवा जे वसुली चालू केलेली आहे, अशा ज्या आम्ही आता दाखवलेल्या या पत्रानुसार जे यांचं या रजिस्ट्रेशन बॉडीच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीचा किंवा कसलाही याच्यामध्ये या रजिस्ट्रेशन बॉडीचं हे पावती पुस्तक असून हे रजिस्ट्रेशन बॉडीचा अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो, सर्वांना आवाहन करू इच्छितो की ह्या पावतीच्या माध्यमातून जर आपल्याला रजिस्ट्रेशनची पावती जर का व्यापारी वर्गात असो, विविध क्षेत्रात असो किंवा आमच्या सांगोला शहरामध्ये कोणाला जर ह्याची पावती मिळत असेल तर त्यांनी ती देणगी स्वरूपात ते पण देणगी त्यांनी द्यावी. अन्यथा अशा कुठल्या कुणी पुस्तकं छापणं किंवा व्यवसाय करून ह्याच्यामध्ये काय आपल्याकडं वसुलीला येणाऱ्याकडं आपण ही मागणी किंवा त्यांचं देणगीचं पुस्तकातली पावती करू नये असं एक आम्ही या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. आता सांगण्याचं तात्पर्य काय की आम्ही शासनाकडे याचं ऑडिट करतो. आम्ही रजिस्ट्रेशन बॉडी ऑडिट दोन हजार एकवीसपासून आज जागात आम्ही धर्मदायकडे याचं ऑडिट करतो आहे. आम्ही हे ऑडिटप्रमाणे एकवीसपासून आज चोवीस पंचवीसचं या ठिकाणी आम्ही जयंतीचं या शहरामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला एक बाधा असो किंवा या कार्यक्रमाला गाठबोल लावण्यासाठी हे जर कोण असलं काय कृत्य करत असेल तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आमच्याकडे ज्या पद्धतीनं असं रजिस्ट्रेशन आहे, हे रजिस्ट्रेशनचं आमच्याकडं प्रमाणपत्र आहे, असं प्रमाणपत्र रजिस्ट्रेशन कोणाकडं असेल तर त्यांनी ती देणगी किंवा ती पावती पुस्तक घेऊन फिरावं, अन्यथा त्याच्यावर पोलीस स्टेशन किंवा प्रशासनानं अशा लोकांना कायदेशीर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करावी, अशा पद्धतीचं या ठिकाणी मी मागणी करू इच्छितो. आज या ठिकाणी मी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमच्या रजिस्ट्रेशन बॉडीच्या माध्यमातून या शहरामधला शहरातला जयंती उत्सव सोहळा हा एकदम रजिस्ट्रेशन बॉडीच्या माध्यमातून विविध अशा ह्या कार्यक्रमानं आम्ही उपस्थित करत आहोत. असं एक पॉम्पलेट सर्वच आपल्या सर्व मान्यवरांना, सर्व पत्रकार बंधूंना आम्ही दाखवू इच्छितो की दहा दिवसाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतो. तिथं व शालेय विद्यार्थ्यांचा असेल किंवा विविध क्षेत्रातले स्पर्धा, कवी संमेलन, विद्रोही संमेलन, प्रबो समाज प्रबोधनपर कार्यक्रम आहेत. आमच्याकडून जे कार्यक्रम आम्ही दहा दिवसाच्या पद्धतीनं राबवतो हे आम्ही तुम्हाला पॉम्पलेट दाखवलं. तशा पद्धतीनं शहरामधला कार्यक्रम हा एकच शहरामधलं एकच जयंती आणि एकच कार्यक्रम हे आतापर्यंत आमचा आतापर्यंत ही आम गल्लीमधला असो शहरामधला असो रेकॉर्ड आहे. याला कोणी बाधा आणण्याचा जर काही कोण कुणी प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर प्रशासनानं असो ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि हे असला प्रकार याच ठिकाणी थांबवावा अशा आम्ही या ठिकाणी सर्वच श आमच्या समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आवाहन करून या ठिकाणी सर्वांना आम्ही प्रशासनाला विनंती करतो, या असं कृत्य करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा स्वरूपाचं आम्ही निवेदन आपल्याला देत आहोत. या शहरामध्ये आमची जयंती करत असताना तालुक्यातून सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि संपूर्ण सांगोल्यातल्या ऐंशी ब्याऐंशी ग्रामीणच्या खेड्यामध्ये आम्हीसुद्धा जाऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्ही एक गाव एक जयंती असा उपक्रम आम्ही तालुक्यातून राबवतो. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या कार्यकर्त्यांचा त्या कार्यकर्त्यांनाही आम्ही आवाहन करू इच्छितो की सांगोला शहरामधल्या जयंतीला उद्या येणाऱ्या एक ऑगस्टच्या जयंतीला आपण सर्वांनीच बहुसंख्यक अशा पद्धतीनं या ठिकाणी एक तारखेला उपस्थित राहून या जयंती सोहळ्याचा आनंदोत्सव चांगल्या थाटामाटात साजरी करण्यात आपलाही यात योगदान असावं अशा पद्धतीचं आवाहन करून या ठिकाणी मी थांबतो. जय लहूजी, जय भीम.